नमस्कार मित्रांनो, malvani raita या आपल्या अस्सल malvani रेसिपीच्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत. बऱ्याच दिवसांनी स्वागत, कारण की बऱ्याच दिवसांनी पूनमताई जाग्या झालेल्या आहेत आणि आता रेसिपी करायला लागलेल्या आहेत. जवळपास ही आमची वर्षभरान रेसिपी येत असतात, त्याबद्दल सगळ्यांची माफी मागतोय मी पूनमताईच्या वतीने, कारण की पूनमताई एवढ्या बिझी झाले आहेत सध्या सगळ्या कामधंद्यात ना, त्यांना आता आज वेळ मिळालो आणि ते फोन करून खास माका बोललो आणि रेसिपी करू की, तर मी इथं इलय.
हो हो, तुमचे शतशा विजी.
बघूया आता खयची रेसिपी दाखवता पूनमताई, आणि खाली कमेंट जरूर मारा की रेसिपी रोज रोज दाखवा पूनमताई म्हणून, तरच तर दाखवीत, नाही तर काय माझा ऐकणारातला नाही. आता ही नवीन कॅमेऱ्यातली आमची पहिलीच रेसिपी आहे. नवीन कॅमेरा घेऊन आता जवळपास 7-8 महिने झाले आणि आता ही पहिली रेसिपी आम्ही शूट करतो. तर चला बघूया काय काय आज पूनमताई तुमका दाखवता आता. तर बरं का पूनमताई, काय दाखवताय आज प्रेक्षकांना?
हा बरं का, बोल. तर मी आज फणसाची भाजी दाखवतो.
फणसाची भाजी दाखवतास? कधीचो फणस तो?
हो आता यंदाच
म्हणजे आता काढलं सकाळीच?
हो सकाळी.
वाव.
तर आम्ही फास हे बघ
तुझ्या फणस तुमच्या झाड आहे या फणसाचं?
मग आमची फणसाची झाडं.
होय ता माहीत आहे, पण फणसाचं फणस कोणचं कशात?
तर हे बघ ह्याच्यात पाणी टाकून घेतलं नाही तर ह्या रे गरे बिरे काढून सगळं मोकळं झालंय.
हा म्हणजे घरे बिरे काढून मोकळा झालंस तू. मग ह्या सांगणार कधी?
हा पाणी टाकून घेतलंय.
ह्याच्यात पाणी टाकून घेतलंस, कशात पाणी टाकलंस तर कळाक नको.
कशात म्हणजे फणसाच्या भाजी ह्याच्यात टाकले गऱ्यान तू.
हां म्हणजे गरे बिरे तू काढून घेतलेलं आणि त्याच्या आठळ्या
हा त्याच्या आठळ्या काय त्याच्यातच टाकले त्याच्या आठळ्या.
झेजरलं.
झेजरलंय चांगले. काय तो धोंडो
ता तुका बरोबर काम येत.
धोंड्यान झेजरलं. तर ते का
भावोजींनी झेजरल्या निशे वाटतात ते.
मी पण झेजरलं, भावाजी झेजू काय सगळ्यांनी मिश्रण साफ केला म्हणजे पुष्पा.
सगळ्यांनी मिळून मिसळून झेजरलास, क्या बात आहे.
हा तर ते का लागणार त्यांका साहित्य सांग बाया.
होय होय, ता आधी तू आधी इतके दिवस खंय गायब होतं, ता आधी पहिला सांग.
होय करा मी ना बरं का मीटिंग असता हकडे.
खै का आता
मग आता पण माका नंदनच्या शाळेत जेवण करून जाऊचा.
हां मीटिंग आहे सध्या, त्याका मॉप असतात, त्यामुळे कार्यकर्ता मोठा कार्यकर्ता आता, त्यामुळे त्याका बिझी असतात त्याच्यात.
तर तर ह्याच्यासाठी लागणार
त्यामुळे सगळ्या सध्या जेवणाची जबाबदारी पुष्पाताईकडे दिलेली आहे.
मी जास्त करून करून जातोय विचार.
हो, ह्याच्यात लोकांका पुष्पाताईच दिसता.
मग बरं झालं हा पुष्पा तर पुष्पा दिसन.
हां चला आता आपण रेसिपीला, मूळ रेसिपीला सुरुवात करूया.
हा
गजाली मारून झाले, गजालींचा आपल्यासाठी वेगळा चॅनल हा.
तर ह्याका लागणार तर ह्याका लागणार मोहरी, जिरा, धने असे खसखसावून बारीक केलं असे.
हां त्या करून झाले खसखसान बारीक कसे के बात.
हा खसखस हे असे
हां कसे कसे असे, अच्छा अच्छा.
हे रे असे केले. हा आणि त्याका कांदा लागणारा, लसूण आणखी मिरची, कोथिंबीर आणि खोबरा आणि हळद आणि तेल आणि मीठ.
ओके, म्हणजे आता एवढ्या भाजीसाठी कांदो केवढं घेतलंस?
ए बाबा कांदो म्हणजे अर्धो कांदो घालायचो.
बस.
हा तर आपली आता कृती
ओके, म्हणजे दरवेळेप्रमाणे कमी साधन सामुग्रीत तुझी रेसिपी होणार आजची पण. ये बात.
जास्त आहे का काय ह्या करूचा नाही.
हां
हा
जवलं विलो टाकणारस की प्युअर व्हेज?
नाही ना, आज मंगळवार आहे.
हां
हा तर त्याला हे बघा 2 पळी तेल घेतलेलं आहे.
हे तेल आपलं ते घरचंच भुईमुगाचं?
हा घरचं घरचं भुईमुगाचं तेल.
अरे छान छान.
मी आता चमचो बिमचो ह्या घेतलेला नाही तुमच्या, म्हणजे सगळ्यांनी आपल्या अंदाज. ही मोहरी अशी तडतडा होई म्हणजे नाचा होई अशी मोहरी ती
मग ह्या पुष्पाक पण सांगत जा, कारण की ते दिवशी मी इले तेव्हा त्याची पुष्पाची मोहरी नाचली नव्हती. ते का सांगितलं, अरे ता माका पुढचं सांगता.
नाचली ना.
त्यांना पहिली मोहरी टाकली आणि तेलात मग गॅस पेटवल्या ना, तो व्हिडिओत कळत का बघ.
त्याच्यानंतर ती मोहरी नाचली की आपण जिरा टाकायचा की ताव असा जिरा तडतडणार चांगला मस्त पैकी.
मग जिरा जिरा पण नाचा काय त्याच्यावर. हां ये बा.
तर त्याच्यानंतर धने बारीक केलेला ती.
ओके, म्हणजे सगळे अंदाजानुसार घालायचा.
असा काय प्रमाणात नाही, भाजी भाजी बघायची अंदाज प्रमाण.
मोहरी मोहरी जिरे धने. ओके. कढीपत्तो.
कढीपत्तो आहे आणून जाऊच लागतं.
<laughs>
होय उपलब्ध नाही कढीपत्तो, तुम्ही आपले टाका.
हा मग या सांगणार कोण बघ, माका माहित आहे.
मोहरी टाकलंय हे बघ,
मिरची टाकलं.
मोहरी टाकून मिरची. आणि तुम्ही आता बघताय आम्ही काय करतोय त्या बघित बस आता. तर ह्याच्यातच मी अशी किसणीवर छोट्या लसूण धरून हे बघा सालासकट अशी किसून घालणार आहे.
एवढी शॉर्टकट रेसिपी तुम्ही कधीच बघितला नसाल.
सालासकट हा हा
पूर्वतयारी लोक करतात, पण आमच्याकडे पूर्वतयारी पण नाही.
पूर्वतयारी नाही बघा, लसूण तुमका किसून घालूची असली तर अशीच घालायची, भारी लागता.
हां हां. मसाला.
हे बघ सालाला साला सगळं सालाकच चव असतो जास्त करून, लक्षात ठेव.
ओके ठेवलंय.
त्याच्यानंतर थोडंसं कांदो घालायचो, कारण थोडंसं कांदो पुष्पा ताई सांगणार माका ठेवून द्यावा, आमटी करणार.
ओके. <laughs> म्हणून थोडंसं क्या बात आहे.
मग एकाशी हे करू नको, कांदो जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं. तर याच्यात थोडीशी मी कोथिंबीर घालतोय, कलर आहे म्हणजे हे होता चेंज होता.
हम्म हम्म
मराठी आणखी जास्त आहे आता. तर
हम्म. <laughs>
गावात तर हे मध्ये मध्ये आमचे फोन असे येतच राहणार, त्यामुळे बघा कलर हे थोडे कॅमेरा ओकडे दाखव सरळ, तर असं कलर येऊ का बघा.
हम्म हम्म
हे सगळा आपला झाला की मग आपण याच्यात थोडीशी हळद टाकायची.
हम्म हम्म.
हे बघा ही हळद टाकलेली आहे. फणसाची भाजी भारी लागता.
बनवणारा पण भारी व्हाया, मग ती भारी लागणार.
तहाच.
तर अशी अशा प्रकारे आपली आपली ठसठशीत फोडणी झालेली आहे. याच्यात आता या
ह्याच्यात आता ह्या
टाकणार असं म्हणणार होतं. म्हणलं
मस्त निसर्गाच्या सानिध्यात जेवण बनवायला मजा येत असेल तुला.
होय तर.
ती काय तर पेटीस
थांब गो पाय,
अरे
पॅटीस काय तर बोलता आणि मग
थांब गो जरा, होय थांब, होय होय थांब, शेवटे थांब, होकडे थांब,
फणसाची भाजी करता. फणस आणलं कोण तो?
थांब तुका सांगते आधी वाईट. तर अशा प्रकारे आता आपण फोडणीक भाजी घालणार
अरे आता पण असा आवाज येऊ गयो, क्या बात है.
हा. चुरचुरीत आवाज येऊ,
हा
आवाज येलो तर चुरचुरीत असा आवाज येऊ कयो अशी फोडणी घालताना. तर अकडे तकडे कोणतरी आवाज येत तुमका, माका हाक मारता कोणतरी. <laughs>
<laughs> रेसिपीसाठी
तर भाजी तुम्ही पण अशीच करून बघा, भारी लागता लय भाजी.
शॉर्टकट.
समजला? जर तुमका फोडणीक घालूची नसली ती नंतर दाखवीन, आता नको, आता दाखवण्यात मजा नाही.
आता सगळी
पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी नाही दाखवीन मी.
मग
तू असं ताकद दाखवू काय माका, मी आणखी दोनदा भाजी करीन.
हो.
तर व्यवस्थित भाजी अशी ढवळून घ्यायची आणि याच्यात थंड पाणी घालायचं ना, तर पाणी गरम पाणी घालायचं म्हणजे लवकर होणार.
मग
तर अशा प्रकारे पुष्पाताई गरम पाणी करून ठेवलं ना.
हा म्हणजे गरम पाणी करूची जबाबदारी पुष्पाताईकडे आहे.
हा नाही त्याका सांगले ठेव म्हणून, मी टोपात वतून ठेवलं.
हां
हव्या तेवढाच घाला पाणी, नाही तर टोप बरोबर घालून ठेवशे.
आणि खिचडी करशाल
आणि खिचडी करते, खिचडी केलेली भाजी चांगली लागते उलट. तर अशा प्रकारे आपली भाजी झालेली नाही हा, त्याका उकळ येऊन देत होता.
<laughs> होता.
मेंढा हवी.
भाजी चांगली मेंढली की मस्त लागता. तरी तुमका मनात पुन्हा मुंग्यान काय भाजी केल्या ना, पण ती भाजी आता अशीच घायवर राहते, कारण पाठी ही प्रेक्षक मंडळी आमची बसलेली आहे,
<laughs>
त्यांका थांबून ठेवलं येतील बघा.
ते थांबून ठेवलं
म्हणजे किती बिझी आता बघा, म्हणून ते तुमका रेसिपी येत नाही.
म्हणून तुमका रेसिपी येत नाही.
दुसरा काय दाखवचा हा?
ते ह्याच्यात झाकण ठेवूया, उकळ लागली नंतर त्यांका आपण भाजी मध्ये मध्ये ढवळताना दाखवूया, त्यामुळे टिक करते तेच.
ओके. तू आधी टिक्कन झाकण ठेव
ओके
बस.
बस बस.
किती वेळात होणार आता?
फणसाची भाजी बाबा शिजाक वेळ जाता. कुकर का लावलास तर 10 ते 15 मिनिटात होय, पण कुकरच्या भाजी कितकी चव नसता, टोपातच केलेल्या चव असता.
मग ही तर किती 15 ते 20 मिनिटात.
हां होती ना 15-20 मिनिटं जातली.
ओके.
तर मंडळी आपण जरा भाजी शिजली की मग तुमका दाखव.
खोबरा बिबरा टाकायचा
खोबरा बिबरा टाकूचा, मीठ टाकूचा.
होताच बट.
हां
झाली गो?
नाही
झाली.
होय कशी. हे सगळं उचलून ठेवते, तू इथे बसून राहा तोपर्यंत.
ओके.
नाही गडबड होता, जेवण बनवलंय नाही ग. नाही सर, ह्या लावणारच ना मग कोणतरी बघ झाला तर हो, आपण नाही करायचं.
तर अशा प्रकारे आपण भाजी शिजली नाही या, म्हणजे शिजतील या, पण ती बघूया आपण.
झालं
ढवळू कोई मधी मधी भाजी ना. हे बघ भाजी आपली व्यवस्थित शिजता. आणखी जाऊ काही 5 मिनिटं.
आता, झाली 10-15 मिनटं, अजून 5 मिनटं. ओके.
भाजी शिजाक वेळ जाता रे फणसाची, कुकरात किती पटकन होता.
भाजी शिजा जागात त्याचे गजाली मारून पण झालेले आहेत.
गजाली मारून झाले, इलेली माणसा होती.
हां, इलेली माणसं पण गेलेली आहेत, त्यामुळे आता रिलॅक्स.
<laughs> हा रिलॅक्स. थांब, तुला एक गंमत दाखवते. ही गंमत
काय आहे हो?
हे सुरंगी म्हणजे सुरंगाचे, एका सुरंगाचे हार म्हणतात.
सुरंगी,
काय काय तुमच्याकडे काय म्हणत असती काय माहिती, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत बाबा.
सुरंगाचे गजरे. नाही नाही नाही, मोस्टली सुरंगीच बघा नावा. तास मायला सुरंगी गजर गत्यावर असं काहीतरी गाणं ना?
सुरंगीच काय काय. <laughs> आता मनाकच झालेला तुका गाणं.
नाही, असं काहीतरी गाणं त्याच्यातलं तर ताचचा सुरंगी ना.
हा तर एक पुष्पा घेतलं आणि एक माका मस्त की माळणार. ह्यो जरी सुकला हार, हे कळे जरी सुकत इले तरी त्याचो वास जशाक तसो असता.
मग आता फुलणारच की फुललेले आहेत ते?
हे कळे आदल्या दिवशी कळे काढलेले आहेत,
मग आता फुलले आहेत की अजून फुलणार आहेत ते?
आता नाही फुलणार हे बघ, हे असेच असणार.
हां.
जर झाडावर जाऊन आता काढलं सकाळी तर अशी फुलं पगळलेली दिसणार, म्हणजे समजलं.
मग आता असंच राहणार यो किती 2 दिवस राहता?
किती दिवस माळशी तेवढं, म्हणजे हार हे सुक म्हणजे हे ना सुकणार, पण त्याचा वास आहे ना तो किती 2-3 वर्ष ठेव तसंच राहणार.
हां. वा, छानच.
एका लय मागणी हा. तर हे बघा, तर तुमका कोणाक वयो असतात तर तुम्ही थैसूनच बघा, तुम्ही थैसूनच बघा,
<laughs>
कारण तुमच्या ताकात हार मी पाठवू शकत नाही.
माका वाटलं त्यांका सांगतो लोकांवर पाठवणार वाटतं पुणगे.
त्यांका थैसूनच कसं पाठवणार, सुकलेलोच आहेत.
बरोबर आहे.
तुम्ही यो मारणार आहे आणि पुष्पा घेत येणार आहे. तर तुमका वाटत यो मी बनवलंय नाही, ते माझ्या मैत्रिणीक सांगलेलं आहे आणून. मग अशी बोमटत होती तिची पडद्याच्या म्हणजे कॅमेऱ्याच्या पाठी.
चला
तर तुमका कोणाक वयो असत तर यो बघून घ्या.
बघून घ्यावा.
तर अशा प्रकारे भाजी होता आणि त्याच्यात मीठ खोबरा आणि कोथिंबीर घालूची.
भाजी होता. नशीब तुझ्या लक्षात आहे, माका वाटलं विसरलं.
काय खुळग्या की काय या
आता एवढी लोकं येली माका तर त्याच्यात विसरलंस तू.
अजिबात इसराचोय नाही. मेमरी कार्ड शार्पा. हा हे किती जीबीचा तुका माहिती आहे?
किती
32 जीबीच्या पुढे 64च्या जीबी.
बस एवढाच हा. शे मागे हा मग तुझा मेमरी कार्ड. <laughs> काय
काय सांगता ताम या ठेवून लय लय केलंस तुम्ही माणसा. ह्या नक्षी काम तर हे काल पॅटीसची ऑर्डर घेतलेली होती, त्याचा या नक्षी काम हा. मीठ आधी कशात टाकायचं नाही, नंतर टाकायचं, नाही तर आधी त्याचं शिजन भाजीचा मेन होणार. समजला?
ह्या माका माहिती होता.
हा, म्हणून माहिती होता, म्हणून मीठ नंतर उशिरा टाकायचं जरा.
तरी पण तुका माहिती आहे की नाही तर आम्ही चेक करीत होते.
तुमच्या अंदाजानुसार या मीठ घाला. तर मी 2 चमचे मीठ घातलेला आणि जरा ढवळून घेते खसखसावून अशी. चुलीर जरा भाजी ना आग अशी मंद मंद पेटता म्हणून उशीर लागता. गॅसवर अशी पटकन होता.
पण भाजी चुलीवर चांगली होता.
चुलीवरच्या भाजी एक चव ती गॅसवरच्या भाजी एक चव नाही. हा, ही आग अशी आमका पुढे करीत रवाची लागता. तर हे बघा, खोबरा लय घालायचा नाही, खोबरा थोडाच घालायचा.
नाही माका पण नाही लय आवडत
आम्ही बाबा खोबरा कमी वापरता, जरी गावची असला तरी आम्ही खोबरा कमी वापरता. भाजी फणसाची भाजी 3 प्रकारची भाजी होतात. एक पिवळ्या प्रकारची, पिवळे म्हणजे हळदीची, आणि दुसरी मसाल्याची, आणि तिसरी माशाचा वाटप घालताव तशी.
ही पिवळी. अशी पण होता.
मग दाखवला ना एकदा
ओके बघू बाय, माका लक्षात नाही गो. वर्ष झालं ना, वर्षभरान जागा झालंस तर माका कळणार कसं आधीचा काय केलंस नाही काय नाही केलंस.
मग तुझे म्हणून तुका सांगते मी 64 जीबीचा घातलेला बाबा.
हा आता वाढव.
हा, साधारणसा नाही.
आता वाढव, 64 जीबीचा पुरत नाही.
तर तुमका आमच्याकडे आता अशाच रेसिपी पण विनू आहे नसताना जास्त करून मुंबईत असताना बाबल्याक आमच्या ह्या जमत नाहीत के असं आहे.
मी असा ताकद तरी कर.
तर ह्यो असा ताकद मी काय तर माका जमत तेवढा आटोकाट जीवाचा प्रयत्न लावून रेसिपी करणार. तर आज जरा माका बरा वाटला,
प्रेक्षकाने तर तकडे खोळंबलेली होते तेवढे कधीपासूनची इतकं.
आज माका बरा वाटला पण.
आज एनर्जी तुझी जास्त दिसली. बऱ्याच दिवसांचो मेमरी कार्ड त्या रिकामी झाला, आता भरला असात, आता फुल झाला एकदा.
तर मी पुन्हा झाकण ठेवलं.
आणि आता वाट बघतं भाऊची.
आता वाट बघतोय कारण मी झाल्या लगेच खाणार.
तूच खाणार?
मीच का म्हणजे खातली पण बाकी थोडी नंदनच्या शाळेत घेऊन जातोय. ह्यो काय खाणार नाही हा बाबलो आमचं काय. तर हेका आवडतात भजी, तर एका संध्याकाळी जमल्यास भजी देवची होत वाढभर
अरे क्या बात आहे. हा ये बात, असं काहीतरी छान छान करत राहा.
असं काहीतरी सण. तर संध्याकाळी कांदा भजी आपण बुधवार असतं तर त्याच्या जवलो बिलो टाकून कांदा भजी दाखवतो.
ओके.
ओके, तर तुम्ही माणशी ही भाजी मेंढली नाही कशी, जरा फणस जरा किंचित, फणस जरा किंचित कोवळ होतो, नाही तर फणस बरं होतो. कारण माझ्या गव्हाचा अंदाज चुकलेला.
<laughs> होता झाली म्हणजे.
झाली ही बघ, ही बघा आता खाण्याक रेडी झालेली आहे.
हां, ओके. हम्म.
ही बघा तुम्ही माणशा भाजी अशी ही नाही कशी मेंढली, जरा हे गरम जून नव्हतो फणस समजला, त्याच्यामुळे असं
हम्म. मग आता खाऊ घे पटकन.
खाऊ घेऊ म्हणतो.
मग
थांब डिश बीश घेऊन येतोय
हम्म. हम्म.
मी, एक थोडीशीच घेणार आहे, मला भाकरी बरोबर खाऊची आहे. गरम भाजी आलंय, तुला नको काय? भाजी एक नंबर झालेली आहे तुमच्या तोंडात
तर तू बोलणारच. <laughs>
म्हणजे कशी झाली तरी कशा कोणाक हवी हवी ना तर तुम्ही हवी येऊन सांगा माका भाजी करूच्या, भाजी हवी आहे म्हणून मी करून घालीन.
हम्म. ओके.
ह्या काय आहेत ना कशी ती आपलं गेलं आपण भाजी खरोखर चांगलीच झाली आहे.
हम्म. होय तर.
भाकरी घेऊन जेवण खाऊ कर.
हम्म. तू खा. तर मित्रांनो, पूनमताई भाजी खाते आहे आणि आता बराच वेळ झाला आहे. पुष्पाताई तिकडे तिला पाठवलं आहे वांडर राखायला, त्यामुळे तकडे मागा जाऊचा. तर आता ह्यो व्हिडिओ हयत थांबूया, बघूया पुढचो भाग तुमका कधी येता, पुढच्या भागात पूनमताई काय दाखवतात. तर त्यासाठी नवीन असत तर खाली सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबू विसरू नको आणि बाजूचा
बेल आयकॉन क्लिक करा.
बेल आयकन काय टिक करा, बेल आयकन टिक करा आणि पुढच्या भागात बघा काय फणसाची भाजी खाऊ केव्हा.
ठीक. आणि फणसाची भाजी खाऊ केव्हा आठवणी
हां, तर चला भेटूया पुढच्या भागात अशीच नवीन नवीन रेसिपी घेऊन पूनमताईसोबत.
रेसिपी घेऊन येणार.
तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
हो हे ना मागलेले. तुका नाही भेटायचो आता, मागलेच तरीच भेटायचो ना, 100 दिलंच तरी भेटायचं ना.
काय घे तुमका सिटियन मागा काय करूचा लागता.